हा जो व्हिडिओ आहे ही पंढरपुरातील भाजपच्या प्रचार रॅलीतील प्राध्यापक महाशय लक्ष्मणराव ढोबळे भाजपच्या प्रचार रॅलीत रॅलीमध्ये नाचताना हा व्हिडिओ आहे. त्यावेळेला चित्रा वाघ यांची प्रचार पदयात्रा होती. त्या पदयात्रेमध्ये हातात भाजपचा झेंडा घेऊन लक्ष्मणराव ढोबळे हे प्राध्यापक महाशय त्या प्रचार रॅलीत नाचताना अगदी मस्तपैकी मनसोक्त नाचतानाचा हा व्हिडिओ पहा.
पंढरपूर विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीतील प्रचार इतका शिगेला पोहोचलाय की माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांनी सुधाकर पंत परिचारक यांच्या प्रचार सभेत हलगीच्या तालावर चक्क नृत्य केलं. मतदारसंघात आता याचीच चर्चा सुरू झाली आहे. पंढरपूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे भारत भालके विरुद्ध भाजपचे सुधाकर पंत परिचारक यांच्यात चुरशीची लढत आहे. काल पंढरपुरात सुधाकर पंत परिचारक यांच्या प्रचारासाठी एक प्रचारफेरी झाली. यावेळी लक्ष्मण ढोबळे यांनी हलगीच्या तालावर चक्क डान्स केला.
भाजपचा मनवाद्याचा झेंडा घेऊन भाजपच्या प्रचार रॅलीमध्ये पंढरपूर या ठिकाणी नाचणारा लक्ष्मणराव ढोबळे हा एक नाच्या मातंग समाजाचा नेता असू शक कसा असू शकतो? या जो व्हिडिओमध्ये मनसोक्त ढोबळे सर नाचतात भाजपच्या प्रचार रॅलीमध्ये भाजपचा मनवाद्यांचा झेंडा घेऊन नाचणारा नाच्या म्हणजे लक्ष्मणराव ढोबळे हे भांतक मातंग समाजाचे नेते कसे असू शकतात? ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि असा नाच्या बौद्ध समाजाला लांडग्याची उपमा देतो. खरं तर बौद्ध समाज हा वाघ आहे. हे लक लक्ष्मण ढोबळे नव्हे, लक्षू ढोबळे नव्हे, तर लक्षुबाई ढोबळे तुमच्यासारख्या शळपटाला कसं कळणार? खरं तर तुम्ही लक्षू, तू खरा ढोब, तू खरा लांडगा आहे, लबाड लांडगा. मातंग सत्तेच्या हव्यासापोटी मातंग समाजाच्या शोषण करणारे, मातंग समाजाचा लचका तोडणारा लक्ष्मणराव ढोबळे, तुम्ही खरा लबाड लांडगा आहात. बौद्ध समाज हा वाघ आहे आणि त्याला प्रस्थापिताची शिकार कशी करावी हे सांगावं लागत नाही. समाजाच्या नावावरती सत्तेचे संधीचा फायदा घेत समाजाच्या नावावरती सत्तेचा मलई चाटली, सत्तेची मजा लुटली, सत्तेची मलई चाटली, पोट भरून सत्ता उपभोगली. उच्च शिक्षण मंत्री असताना सुद्धा समा मातंग समाजाच्या शिक्षणाची प्रगती तुम्हाला करता आलं नाही, काही का काही करता आलं नाही.
सत्तेचं पोट भरून सत्ता खाल्ली, ढेकर येऊस तर सत्तेचा उपभोग घेतला, मलई चाटली, पण त्यातील खर त्यातील खरकट पाणी सुद्धा मांगवाड्यात तुम्ही फेकलं नाही. अरे जनाला तर नाही तर मनाला तर लाज वाटू द्या. आणि आता आरक्षणाच्या उपकरणाच्या नावाखाली मातंग समाजाला तुम्ही आंबूज वाय बनवाय निघाला, वाय कराय निघालेला. आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या नावाखाली आता समाजाला तुम्ही वाय करायला निघालेला आहे काय? अरे तुम्ही कुठेही जावा, भाजपकडे जावा, राष्ट्रवादीकडे जावा, आणखी कुठल्याही प्रस्थापित मनवादी पक्षाकडे तुम्ही कुशालचा पक्षाकडे त्या मालकाची कुशाल चाटुगिरी करा. आम्ही मात्र साहित्यरत्न, जगविख्यात साहित्यरत्न आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि बुद्धांच्या विचारानं हे आमच्या गुलामगिरीचं मातंग समाजाला मातंग समाजाचं नव्हे तर बहुजन समाजाच्या गुलामगिरीचं जग बदलून आमच्या परिवर्तनाचं, सन्मानाचं, प्रतिष्ठेचं, हक्काचं, इज्जतीचं जग निर्माण करण्यासाठी चळवळ उभा करू.